धनु 1 ते 31 ऑगस्ट मासिक राशिभविष्य. धनु राशीला हा महिना कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. धनु राशीचे स्वामी गुरु आहेत. गुरु तुमच्या सहाव्या घरात मंगळासोबत विराजमान आहेत. तुमच्या तिसऱ्या घरात शनी, चौथ्या घरात राहू, आठव्या घरात सूर्य, नवव्या घरात शुक्र व बुध, दहाव्या घरात केतू विराजमान आहेत. तर धनुराशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यात थोडे नरम गरम असेल. तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी पडू शकते, त्यामुळे खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुम्हाला पोटाच्या किरकोळ तक्रारी जाणवू शकतात. तसेच मौसमी आजारपासून सावध राहा, कारण तुमचे गुरु कमजोर आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. धनुराशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना 25 ऑगस्ट नंतर चांगला जाईल. तुमची परीक्षा चांगली पार पडेल. त्या अगोदर म्हणजे 25 ऑगस्ट अगोदर तुमचे मन भटकेल, अभ्यासात मन लागणार नाही, याची काळजी घ्यावी लागेल. धनुराशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना चांगला जाईल. तुमच्या प्रेमातील अपेक्षा वाढतील. तुम्हाला जोडीदारासोबत प्रवास करण्याची इच्छा होईल आणि तुमच्या या इच्छा अपेक्षा या महिन्यात पूर्ण होतील. तुम्ही प्रेमविवाह करण्याचा निर्णय घ्याल, त्यामुळे या महिन्यात तुमचे प्रेमजीवन चांगले असेल. धनुराशीच्या वैवाहिक जीवनात या महिन्यात चांगले फळ मिळेल. तुमच्या जोडीदाराचे भाग्य चांगले असेल. तुमच्यात चांगला ताळमेळ राहील. तुमच्यातील जुने वाद मिटतील आणि नात्यातील गोडवा वाढेल. तुमच्या कुटुंबातही आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही कुटुंबासोबत सहलीचे नियोजन कराल. धनुराशीच्या व्यक्तींचे भाग्य या महिन्यात 16 ऑगस्ट नंतर चांगले असेल. त्यामुळे तुम्हाला जर एखादे मोठे कार्य करायचे असेल, एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल, शुभकार्य, मांगलिक कार्य, मीटिंग, गुंतवणूक या गोष्टी 16 ऑगस्ट नंतर कराव्यात. 16 ऑगस्ट अगोदर भाग्यात अडचणी येतील. धनुराशीच्या व्यक्तींचे करिअर या महिन्यात थोडे कमजोर असेल, पण तुमची कामे ठीक पार पडतील. तुमचे प्रोजेक्ट चांगले पार पडतील, पण केतू तुम्हाला असंतुष्टी देतील. कोणाशी तरी वाद होऊ शकतात, सावध राहा. धनुराशीच्या व्यापाऱ्यांना चांगला लाभ होईल. डेली इन्कम चांगला राहील. एकूण धनुराशीला हा ऑगस्ट महिना लाभकारी ठरेल. धन्यवाद.